नमस्कार. सायली आणि कुसुमताई घरात आल्यामुळे मधुभाऊ खूपच घाबरलेले असतात. मधुभाऊ त्या दोघींनाही विचारत असतात, तुम्ही दोघीही इथे का आलात? तुम्हाला तर मी कोल्हापूरला जायला सांगितलं होतं ना, मग तुम्ही इथे का आलात? तेव्हा कुसुमताई काहीच बोलत नसते. सायली मात्र खूपच घाबरलेली असते. इकडे कुसुमताईंनी चैतन्याला मेसेज केलेला असतो की काही झालं तरी आम्ही दोघंही इकडे परत आलोय, आम्ही कोल्हापूरला गेलेलो नाही. हे जेव्हा चैतन्य अर्जुनला वाचून दाखवतो तेव्हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, आता काही झालं चैतन्य तरीसुद्धा मी लवकरात लवकर सायलीला जाऊन मधुभाऊंच्या समोरच प्रपोज करणार आणि तिला विचारणार की सांग सायली सांग, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही? आणि सायलीचं उत्तर ऐकल्याशिवाय मी काही परत येणार नाही.